डेपुटी कुठं चालले?
काय रे? काय बाबा, चाताने नेमकं नेमकं नको हटकन लावी जाऊ. काय काम आहे?
बरं जाऊ द्या, नाही हटकणी लावीत.
हा
तुमचं खोरं द्या ना, मला लागत होतं.
काय लागत आहे खोर?
ते पिंट्याचे इथं ते बांध तो आणला, थोडं तास आहे.
त्या भुसाऱ्याच तिथे. आणि तुम्ही स्व- स्वतःचे कामाला जाता, तुम्ही स्वतः सनग घेणार आहे कवर माझं नाही याचं त्याचं खोर नेत बसायचं.
साधा भावकड गेलो तर मला माहित होतं तुम्ही असं बोलता म्हणून.
अरे पण आपलं स्वतःच आणायचं जाल्या, तुला कायम कामाला जावं लागत. जा तिथून ने भुसाऱ्यातून पळ.
कुठं आहे? पलीकडे का?
भुसा भुसाऱ्यात हा, आणि परत आणून ठेव.
हा
बाई हे जालू भाऊजी असं मला बघून का बरं लपले बरं?
होयला गेली भाऊ.
आता येऊ द्या, वातावरण भारी राव, पाऊस येतच आहे ना आज.
हं?
हा लय गरमू राहिलं, येणारच आहे पाऊस.
हा मग
हे पोरांनो, ज्याला पाहिलं का आणि त्याच्या हातातली गोणी?
चोर पण होत त्याच्या हातात.
हा पाहिलं ना.
हा काय होत त्या गोणीमध्ये?
काय असन गबाळ असंच वाहत असन का?
ए कशाचं गबाळ बिबाळ, तुला माहिती का चांगलं मोठं काहीतरी कांड व्हायला दिसतं.
मग
परवा आहे ना संध्याकाळी त्याच्या घरी लय भांडण आले त्याच्या बायकोचे आणि त्याचे. शंभर टक्के काहीतरी झालं. माझं एक काम करा तुम्ही दोघांनी, त्याच्या घरी जा, त्याची बायको आहे का बघा, कारण कालपासून ती मला दिसलीच नाही.
म्हणजे त्या गुणीत बायको आहे काय?
अरे जाऊन तर बघ पहिले ती घरी आहे का, इथंच काय पंचायती करतो.
जातो जातो ना वहिनी, वहिनी जातो.
पटकन मी वाट बघते इथं.
वहिनी, ओ वहिनी.
येत आहे.
अरे कुलूप लावलेले
हा म्हणजे याचा अर्थच आहे
म्हणजे कुठं तरी गेल्या का त्या?
तिथला असतील प- वहिनी.
तिकडं पण कोणी दिसत नाही.
झाल्या, ए जाल्या जाल्या दरे. अरे काय,
कुठं काय तुला काय अं, दुकानात अं, गप्प बसता येत नाही का रे थोडंफार?
अरे दिसला जाताना म्हणून म्हणलं.
हा म्हणून म्हणलं गिराईक द्यायचं, गप द्यायचं ना. तो साधारण का तर माझा डोळा असतो.
अरे डोळा नाही, अरे सकाळपासून आला ना तू, वाजले किती पाहिले का तू? हा अकरा साडे अकरा होत आले तरी दिसना मला गावात कुठं तू, म्हणून म्हणलं चला बाबा चाललंय तर आवाज द्यावा एवढ्या गडबडीत.
हा चालू आहे, चल जाऊ का?
जायचं वे लगेच?
मग जातो ना.
बर बर बर.
आता काय तुला काय पाय थांबत का नाही रे दुकानात थोडेफार?
कुठं काय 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 झालं?
काय झालं म्हणजे कशाला खाली दो, दोन पायऱ्या उतारला? तुला यायचे का माझ्यासोबत? आणि चल.
ए नको ए, अरे नको ना, ए नको, मग आपलं दुकान मी बरं आहे आपला.
नाही नाही चल ना, मी चाललोय कामाला, चल मग बस ना ते, जा बस. तुला बसले शिवाय जाणार नाही, बघतो काय, जा.
आईला याचं काहीतरी बिन असलेलं दिसते.
अरे जा ना.
अरे लवकर या ना.
अहो वहिनी, ते घराला कुलूप आहे.
हा कुलूप आहे.
हा,
मला वाटलंच जे नको व्हायचं होतं तेच झालं. जाल्याने बायको वाटीच लावली शेवट.
म्हणजे ते गुन्हेत आहेच.
हा मग शंभर टक्के.
आता काय करायचं? कुठं गेला असं घेऊन ते बाबू?
चाल तू. ओ शामराव, शामराव,
काय हो?
हो तुम्ही जालू भाऊजींना जाताना बघितलं का?
आत्ताच गेलाय उग बिन असलेल्या डोक्याचं आहे, त्याच्या बायको त्याचं लय वाजलेलं दिसते, मायावरच हे करीत होता.
हो त्यांच्या हातामध्ये गोणी होती, ती बघितली का तुम्ही?
हा, गुन्हे दिसले का?
हा त्याला आवाज दिला तर त्याकडे गोणी होती राव, ती गोणी ठेवून माझ्याकडे परत आला आणि मी पाहायला गेलो, मला म्हणला बरोबर आहे राव, काहीतरी होतं त्याच्यामध्ये.
अहो काहीतरी होत रे, बायको होती त्याच्यामध्ये.
काही काय सुगंधा बायकोला गोणी कशात घालून दे,
अहो शामराव ऐकत जा, माणूस काय म्हणतो. अहो परवा संध्याकाळी त्याच्या घरी लय भांडण झालं, काय माहिती ना?
मला माहिती ना ते भांडणं झालेले.
हा मग त्या गोणीत काय ते माहित नाही, मग ऐकून घ्या ना गपचूप, मी काय सांगते.
हा हा भांडणं झाले. हा
आता कालपासून त्याची बायकोच गायब आहे, तुम्हाला माहिती का? त्यांनी त्याची बायको वाटी लावली.
हा मग गेली असेल माहेरला, बरं आहे ना, सुटली पिढा, जाऊ द्या तिकडे, कशाला डोक्याला ताण घेता वय.
अहो माहेराला नाही गेली.
काही समजत नाही तुम्हाला.
ए काही काय बोलू ती?
अहो हा
नाही नाही झाले असं नाही करत, लगेच जीव कसा घेईन त्यो. नाही असं काही सामान सुमान त्याचं चाललं असेल ते.
मग त्या गोणीमध्ये काय होतं? अहो मग एवढं चोरून कशाला घेऊन जाईन? तुम्हाला कळतात काय गोष्टी?
हा राव
आणि वय वहिनी ना घरी पण नाही, कुलूप कुलूप लावले घराला.
मग घरी पण नाही ती.
अयो ए एक काम करा, तो आत्ताच गेला एवढ्यात, डिग्यान योग्या
हा
हा
तुम्ही त्याच्या मागं मागं जा, तो काय करतोय ना ते आम्हाला घेऊन लगेच सांगा.
बरोबर, चल रे.
जाय.
तू नको जाऊ, तू थांबी दे.
अहो गेले असतील मी.
कशाला?
कसा कसा खांदू राहिलो.
मला नाही वाटत झाले असं काही करीन म्हणून.
हो शामराव तुमच्या सोबत तुम्हाला चांगलं माहिती काय काय रे
आले आले आले.
आहो
काय झालं?
अरे बोला ना, काय झालंय?
अरे बोला ना काहीतरी, काय झालं?
अहो ते जाले ना, खोरं नेलं होतं ना, खोरं असं खड्ड केलं
हा हा
हा
आणि ती सांग ना तू मला.
अरे बोल ना पटकन, काय झालं?
मला सुधरा ना, मला घेऊन चला आधी.
अहो ते
कुठं?
अरे झालं काय ते आता सांगा ना व्यवस्थित.
अहो ती गुणी पुरली त्याच्यात खड्ड्यात.
काय? शंभर टक्के सुगंधा तू
शंभर टक्के मी म्हंटल ना तेच खरं होतं. आपण एक काम करू, आपण डेप्युटीला सांगू जाऊ.
एक हा डेपुटीला सांगू, म्हणजे डेपुटी बरोबर करते काय करायचं ते.
चला
हा चला चला
चल चल पटकन चल चल लवकर.
चला पटकन.
चला.
आईला नेमकं डेपुटी ह्या टायमाला कुठं गेले काय माहिती.
बाई काही खरं नाही या जालू भाऊजीचं. एका दिवशी मला एका गोणी मध्ये टाकायला बसले मारून बिरून.
काही कसं काय बोलत होती. ए ठीक आहे, अरे पण डेपुटी गेले कुठं सकाळ सकाळ?
मला नाही माहित भाऊ, तुम्हालाच माहित, तुमच्या संग येऊन राहिलो मी.
हा ना
तो पाहिलं गेलं का कुठं?
मी नाही पाहिलं, हे तर घरीच राहतो ना.
हाय का, मी बी किती घांगशे घांगशे त्या डोंग करतो. फोन लावून विचारू ना कुठे डेपुटी डायरेक्ट.
हा ना, तुम्हाला कळत नाही का हो शामराव?
अहो एवढ्या घाई गडबडीत काय समजणार आहे भाऊ.
रिंग वाजती रिंग वाजती.
काही खरं नाही भैया.
हॅलो, अहो डेपुटी कुठे तुम्ही? अहो काय झालं काय विचारता तुम्ही? अहो लय मोठं कांड झालंय. अहो कुठे ते सांगा तुम्ही. आपल्या पारावर आहेत का? अहो आलो, अहो नंतर सांगू तुम्हाला. आलो.
अहो, मला घेऊन चला आधी, मला तसं
तुला कशाला कुठे येतो तू? थांब घरी, येडा नको करू, चल तू.
अहो चला ओ.
पाहिलं का डेपुटी इथं बसले तर गावाचे काही तुम्हाला परवाच नाही डेपुटी. खरंच काय झालंय गावात काय नाही, काही घेणं देणं नाही. मस्त येऊन आपलं पाराव बसायचं तुम्ही सकाळ सकाळी येऊन.
तू नको सांगू मला, आज दुकान सोडून आलाय गावात सांगू काय, सकाळपासून मी गावातच असतो.
अहो डेपुटी आम्ही तुमच्या घरी गेलो होतो.
काय काय झालं एवढं?
अहो तुम्हाला माहिती का त्या जालू भाऊजी त्यांची बायको.
काय? हा
हा
हा पुढं म्हणजे काय सांगावं तुम्हाला, त्यांनी काय केलं काय माहिती, पण आहे ना त्यांनी पुरली नेऊन ती आता.
कुठं?
रानात रानात
खरं सांगा तर उगाच चेष्टा करता काही बी.
अहो डेपुटी त्यांच्या घरी दोन दिवसापासून भांडणं चालू होते, कालपासून ती गायब आहे, गावातच नाही ती.
लय लय लय
तुम्ही ना थोडं घेऊन पण होता.
अरे गायब झाली म्हणून काय लगेच होते? खोरं माया कोणी नेलं ते पिंट्याच्या कामाला खोरं नेलं त्याने.
काय
अरे पिंट्याच्या कामाला खोरं नेलं म्हणला, कोणतं पिंट्याचं काम आहे तिकडं?
कशाचं पिंट्याचं काय,
अहो
मग
कशाचं काय काम? त्याच्याकडे गुण नव्हती का तुमच्याकडे खोर घ्यायला आलता?
नाही नाही मोकळा होता.
अहो गोणी घेऊन गेले तर गोणीमध्ये भरलेली होती ती बायको.
आणि कोणी बघितले पुरलेली?
ह्या पोरांनी बघितली, मी स्वतः बघितल्या गोण्या
हा
दोघांनी पाहिलं राव आम्ही.
आम्ही
खरंच बघितलं का?
हा
मग
आम्ही काय केलं, माझ्याकडे आलता तू, तर मी त्याला आवाज दिला तर त्यांनी गोणी लपून माझ्याकडे आला.
हा हा
मग मी परत गेला तू, तर मग ह्या आल्या मला म्हटल्या की असंच झालं. मी म्हटलं आपला नाही विश्वास, म्हणून मी काय केलं, डिग्याला म्हटलं योग्याला तुम्ही जा आणि काय झालं सांगा.
हम्म.
त्यांनी सगळं डोळ्यांनी पाहिलं ना, त्यांनी उकारलं, पुरलं, भरलं.
पुरतांनी वगैरे.
आयला ह्या जाल्याने काय उपयोग करून ठेवला बाई, डोक्याला टेन्शन. जर खरं जर असलं ना तर लय गावाला बी गावाच्या मागं पोलिसाचं लाचण लागण माहिती का?
हो डेपुटी
पोलीस म्हणजे
हा
तुम्हाला माहिती का, अहो खरं तुम्ही दिलं म्हटल्यावर पोलीस तुम्हाला पण उचलतील.
काही कसं म्हणतो सुगंधाताई, माझा काय संबंध? कोणी कोणाला खोरं देतंय बघ श्याम्या.
श्याम्या काय म्हणते ती बरोबर आहे. आता त्या खुनाला ती मदत झाली त्या खोऱ्याची, पुरायला म्हणले ते हत्यार झालं ना ते.
मग
अरे बा मला काय माहिती हो तिकडे पुरायला येईन म्हणून.
तुम्हाला नाही पण पण तुमची बी ठशी आहेत ना ते आता दांड्यावरती आता.
तुम्ही एक काम करा, तुम्ही इथेच थांबा, मला आधी खा शहानिशा करू द्या काय केलं.
अहो अहो नाही हो, तुम्ही कुठं जाता?
तुम्ही इथे थांबा, येऊ नका तुम्ही. काय चालेकडे मला बघू दे ना बायको घरी आहे का काय.
अहो
अहो
अहो घरी नाही
जाल्याची
नाही,
मग
बायको
डेपुटी.
आम्ही सगळं गावात पाहिलं, घरी पाहिलं,
कुलूप आहे, कुलूप घरी आहे, पाहून आलेत म्हणते ते.
मग
कुठं पुरली त्याने?
तिकडे रानात पलीकडे.
चला बरं मला दाखव, चला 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 चला.
एक काम करा, हा ते बघा तुम्ही मग ठरवा. पण आता डेपुटीचं बी काही खरं नाही भाऊ.
बाई इथं. बाई, ताजं ताजं दिसतं नाही का तुम्हाला उकरलेलं?
कुठे?
अहो हे काय पहा ना तुम्ही,
बापरे काय जाल्यान राडा केलाय बाबा.
अयो
मला वाटलं
हो
बाई
नव्हतं असं करीन म्हणून तो.
हा अरे पण मा ना की खोर आणलं ना आणि ह्या खोऱ्या पुढं मा नाही मला डोक्याला हे वा.
तुम्ही तर गुतलेच डेपुटी शंभर टक्के. तुम्ही हात
ए गप ना जरा, नको घाबरून देऊ तू, येड्या नको करू. हे श्याम्या एक काम कर, बघ बरं वरच्या वर आहे काय बघ बरं, उकरू कोण नेमकं.
उकरून पाहायचं का?
अहो कशाला हात लावता त्याला?
हा बरोबर राव डेपुटी तुमचं. हा म्हणजे तुम्ही गुतले तर गुतले खोरं देऊन, आणि मला हात लावून कुत्रे बित्रे आले म्हणजे मा अभि वास लागन त्यांना.
अरे चिखलाला कायला वास लागतोय, नुसतं उकरून बघ ना.
नाही भो, म्हणजे मला गुत्याचा प्लॅन दिसतो तुमचा, लय भारी डेपुटी तुम्ही.
अरे नाही बाबा, तुला काय आलं गुतीतोय मी, कळायला तरी पाहिजे ना आपल्याला कसं मारलंय काय मारलंय.
मग काय मारलं ते सांगन ना, त्याला दोन टोले पडले का जाल्या कसा बका बका बोलन.
हा नको नको, यायचं तोंडवर.
येऊ घे बघ रे बघ रे येऊ घे. अरे तोंडवर नाही यायचं, बघू दे काय नाही काय.
नको नको, तुमच्या माणसाला.
तुमच्या माणसाला सांगा
नाही नाही नका हो.
ते घाबरत आहे, रातची स्वप्न पडलं तर त्याला झटकून उठत आहे.
बाई
मग येऊ
रुपये काय दिवस आले ग तुझ्यावर, काय वेळ आली खरं तुझ्याच नवऱ्याने मारून तुलाच पुरलं ग बाई.
हो सुगंधाताई नका रडू.
खरंच बाई काय कर नाही हो डेपुटी, आम्ही कुठं
नका रडू ना सुगंधा, तू कशासाठी रडते?
शामराव आम्ही दोघे साड्या घ्यायला सोबतच जायचो.
चांगली झाल्या कशी दुर्बुस्ती होती तुला बायको घेतला रे.
ए अरे माणसं बघत आहेत, गप बसा ना, यार पटाव काय ऐका ऐका कोण ऐका ते कोणतरी म्हणते कोण रडतंय.
अयो हे सुगंधा रडू नको, लोक आपल्यावर जाळ घेते, आपण पूर्ण काय म्हणून
हो गप बसा, उगा आपल्यावर येईन. एक काम करा एक काम करा, इथून पळायला काढता पाय घ्या, आपल्याला काय माहित नाही असं दाखवा.
चला पहिले
दादा हो आपल्याला आहे ना ते साधा भाऊ म्हणतो तसा सोनकेडा राईस खायला जावं लागन.
आपल्याला तर नाही भाऊ डेपुटीला
आणि हे चला बघ काय नाही काय नाही कोण आहे रे
कोणतरी आवाज
हो डेपुटी, आप पाय पडून जाऊ ना.
आयले हे म्हातारे. ए चाल पाया पडतो ते म्हातारे उठला भाऊ.
गेले पाय पडलं
डेपुटी ऐका ना, आधी ना पोलिसाला बोलावं लागेल आपल्याला, नाही तर फरार व्हायचा त्यो.
हिला हे कोण काय
ना ना ना, पोलीस आला डेपुटीला धरून देऊन दाजू ना तर.
गपना गपना रडू नको ना, लोका देखता जागे नको करू ना. मला कसं काय धरते, मी मारली का त्याची बायको?
अहो मग
आवडत दिलं ना तुम्ही ते.
अरे फावडं दिलं तुम्ही कशा राव मा फावडं फावडं लावून धरलंय, चटकोडून खोर आणलं आपल्याला सांगा काय सांगायची गरज आहे.
पण खोऱ्याला हात लागलाय, वास वास आणि कुत्र येईन ना पोलिसाच.
अरे ते ते बायको मारले त्याचं काय नाही, मा खोरं काय घेऊन बसले तुम्ही. जर जर माया खोऱ्याचं नाव घेतलं ना तुमच्या दातवरच खोरं आणीन मी. ग बसा.
आम्ही आम्ही कशाला सांगायला पाहिजे, कुत्र वास घेऊन तुमच्या घराबरोबर येणारच आहे.
तू लय कुत्र वास कुत्र वास चाललाय रे तो. ते मारलं कोणी काय केलं कोणी, एक काम करा तू ज्याला पळायच्या आधी ना त्याला धरू आणि त्याला डायरेक्ट पोलिसाच्या ताब्यात देऊ.
तसंच करू, चला.
हा चला, नाही तर आपली येईन राडा.
बरोबर आहे.
बघितलं का कसा झोपलाय निवांत.
बघितलं का झोपलाय? उठ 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 आराम करा उठ.
अरे एखाद्याला झोप तर येईन का असं केलं?
अरे काय नालायक आहे तू, काय पाप केलं ते एवढं?
नालायक नाही, मनुष्य जातीला
हा
अहो
काळीमा फासलाय त्यांनी. काळीमा काळा तर ऐकतो, पण काळीमा फासला त्यांनी.
अहो जाऊ द्या ना राव डेपुटी, पाय पडतो मी तुमच्या.
काय जाऊ दे ना, काय पाया पडतो, पाया नको पडू, लय तो भयानक काम केलंय जाल्या. अरे एखादा क्रूम ते म्हणतात ना, एखादा विकृत बुद्धीचं सगळं एवढं करू शकत
क्रूरता क्रूरता विकृत.
खरंच आहे.
नाही.
हा
अरे जे सोबत राहते त्या माणसाला तू हे केलं.
मग
हो डेपुटी, मला वाटलं नव्हतं ह्यो असा वागन म्हणून मी यांना नाही म्हणलो, पण तेव्हा डोळ्यांनी पाहिलं ठिकाणी येईनी पुरतानी तवा मला शाश्वती पटली.
अरे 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 मला विश्वास येत नव्हता.
अरे जाम्या,
मी म्हणलं हाय जरा उलट्या काळजाचा उलट्या डोक्याचा, पण इतकं मोठं कांड करीन असं मला वाटलं होतं.
आणि तुमचंच फावडं नेलं पुरायला.
अहो पण डेपुटी
होय, आणि तुला तू माझंच फावडं सापडलं तुला, माझंच फावडं माझंच फावडं सापडलं तुला, मला गुतायचं होतं तुला, मला गुतायचं होतं तुला.
नको ना, नको ना डेपुटी, नको ना, माफ
मा
तुझ्यामुळे ते गोत्यात आले ना.
करा, चुकलं माझं, चुकलं, नको सोडा.
माप नाही, पोलीस पोलिसाशिवाय
माफ करा नाही.
हा
पर्याय नाही.
नाही नाही भाऊ, कायदा हातात घेऊन उपयोग नाही.
हा
मी गावचा उपसरपंच आहे, मला सांगावंच लागन. आणि तुम्हाला सांगतो, ह्या बघ, जरी जवळचा असला ना तर अशा याला वाचवायचा नाही. याला सगळ्यांनी जमा
नाही, अजिबात नाही.
डेपुटी नको ना, पोलिसाच्या ताब्यात नका देऊ. एक काम करा ना, आपल्यात घेणार राव मिटून.
अय्यो लाज वाटते काही.
मिटून मिटून.
अरे जीव घेतला असणारा धामा जीव
अरे नालायका, म्हणजे तुझ्या पापाचा भागीदार आम्हाला करतो आणि आम्हाला काय दुसरीकडे पैसे पैशासाठी आम्हाला लाज दाखवतो का तू?
हा मग
हरामखोरा, तो दहा लाख जरी वतले ना, कोटीने जरी दिले तरी आम्ही गावातलं कोणीच हे टाळणार नाही.
हा
अजिबात नाही, आम्ही तुझ्या विरोधातच सांगणार.
हा, तुझ्या विरोधात
अहो डेपुटी तुम्हाला सांगते, मी जर बघितलं नसतं मला विश्वास पटलाच नसता, तरी म्हटलं एवढं चोरून चोरून काय चालवलं कोण काय गप्पा.
गपायचं गाणं तू नका त्याला तू प्लीज माफ करा राव.
त्याला वाचायचं नाही श्याम्या. हा बघ, आता याला धरायचा आणि डायरेक्ट पोलिसाच्या ताब्यात द्यायचा.
पोलीस स्टेशनला चला.
अयो, नको ना,
हो
नाही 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 जमणार नाही तुला.
नको ना.
येड्या काय हरामखोरा, वय नालायका, काय केलं त्या माऊलीने?
हा
तू कम मारून टाकलं तिला.
कोणती माऊली?
कोणची माऊली? तुझी बायको माऊली
अहो कोणते माऊली?
माव मावले नाही, तू मावला आता.
कोणची म्हणजे मावला म्हणजे कोणाला मारलं
अ, काय मावला होता? बाई आणि माणसामधला फरक कळत नाही का तुम्हाला? म्हणे मावला होता म्हणे.
ए स्वतःची बायको मारून टाकली पुन्हा मावला मावला करतो,
आणि पाय पाया पडतो, पाय असा पाय.
ए
पाय पडून आला नाही हो.
हा
अरे अरे
बायको बिको नव्हती डेपोटी, मी तुमच्या रानात गेलतो, ते कुत्र आहे ना तुमचं,
मग? हा
हा
ते मारलं एका टप्पूत.
मा कुत्र खरं सांगतो का काय?
हा खरं सांगू तो डेपुटी.
तुझी बायको कुठे?
अक्कम मारलं
हा ती गेली सासरवाडीला रात्रीच निघून.
बायको कुठे तुझी?
का बरं?
का बरं म्हणजे ते कुत्र गुरगुरलं, फाटक्यात मारलं. मी तो कुत्र उचलून ये ना घरी आणलं होतं.
डेपुटी खोटं बोलत असं नाही.
ए खोटं नको बोलू हरामखोरा. बायको जर मारल्यास ना तू ये ना, तू जेलमध्ये जाणार शंभर टक्के. पोलीस उकरून काढते ना आता.
खोटं नाही बोलत डेपुटी, मी खरं सांगतोय. मी अंडे नाही अंडे आहेत ना तुमचे, ते बघायला गेलतो झोळीत, ते मागून आलो, धावलं का वाचक्यास फाट दिवशी एवढा वाटा मारला त्याच्या मेंदूत, खाली पडलं.
हम्म हम्म तरी सकाळी मी गेलो तेव्हा म्हणलं कुत्र कसं दिसलं नाही, खंड्या खंड्या हाका मारली, या बंटीनी खंड्या मारला मा, या बंटीनी खंड्या मारला मा. तुम्हाला सांगतो आता मी सोडित नसतो याला बरं का. आता सगळे पुरावे माझ्याकडे कुत्रं मारलेलं आहे. जेवढं आहे ना माणूस मारलेला लागतं ना गुन्हा, तेवढाच प्राणी मारलेला सगळं गुन्हा लागतो. याचे सगळं याला आहे ना, याला गावातून बेदखल करतो मी आता
नको ना डेपुटी.
उचला उचला.
अजिबात.
जाऊ दे ना डेपुटी, आता कुत्रच होत ना,
आणि तुम्हाला सांगतो, आणि तुम्हाला तुम्हाला सगळ्याला गुती तुम्ही दोन चार तुम्ही त्या कुत्रीवर लय डोळा होता तुमच्या सगळ्यांचा.
हो डेपुटी मी काय केलं?
आमचा काही संबंध आता.
हा, तो तुम्हाला अंडे आणून देत होता, मला माहिती आहे ना. गावरान अंडे तुम्ही सांगायचे याच्यापाशी.
अहो डेपुटी मी कधीच अंडे सांगितले नाही, आमच्या इथे ते खातच नाही.
हा, तू याच्यासाठी आणतो होता ना गावरान अंडे.
श्याम्या घेतो आता चार.
हा, शंभर टक्के. मी तुम्हाला सांगतो असा गुतीतो ना बाद राहू. आणि तुला सांगत होतो त्या कुत्र आतमध्ये घालीत जा संध्याकाळी येतानी.
ओ मी नाही.
श्याम्याचं बी नाव टाका, श्याम्याचं नाव टाका.
ओ यार बावळट का काय तू?
नाही नाही, मुख्य आरोपी ह्यो आणि बाकीचे तुम्ही सह आरोपी. चल रे चल चल देऊ.
ओ डेपुटी, ओ
ओ डेपुटी
डेपुटीचं भावडे.
काय झाले भाऊजी, कुठे चालले?
काय नाही, चालू आहे आपलं पाठव.
पाठावर चालले? ऐका ना, तिकडे चालले माझं एक काम करा ना, मला चिंचा घेऊन या ना, लय चिंचा खावाशी वाटतंय हो.
हा काय तुला चिंचा
हा अहो लय दिवस झाले, दोन चार दिवसापासून म्हणते आणि आणि मला वेळच भेटला नाही, घरातलं काम आवरत होते. आता तरी घेऊन या हो येतानी,
आणतो तुला. तो म्हणलं ना लगेच चिंचा आणि तू काही सांग.
जरा किती मोठे आणा, लगे दोन चारच आहे ना का आणू?
एवढ्या आणू कोण भर चालतंय.
हा नक्की आठवणीने या.
हा
हा
ला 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 ला.
ए, यार काय गाणं म्हणत चालला का काय? लयच खुश आहे सॉरी आज.
सवारी मग तुला काय माहितच नाही काय?
म्हणजे काय झाले?
अरे आनंदाची बातमी आपल्या गावात.
काय सांगू तो सदा भाऊ सरपंच होणार काय?
वीस पण आला तो साधा मधी. कशाला साधा भाऊला मधी घेत जातो रे?
ये याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार आहे?
त्यांचं काय काम आहे का इथं मधी? अला श्याम्या गबस, तुझ्या मनात काहीतरी काळ आहे, मला सांगायचं नाही, तुला माहित असेल. जाऊ दे, मी नाही सांगणार तुला.
अरे नाही ना, खरंच नाही माहिती. मला वाटलं सदा भाऊ सरपंच होणार आहे काय ना, म्हणून वाटलं आनंदाची बातमी आहे भाऊ. आता तू कसं आहे, जिकडे घोगऱ्या तिकडे उदू उदू असतं, त्याच्यामुळे मला वाटलं सदा भाऊ जिकडे धरून चालला काय ना आता.
<laughs> इलेक्शन लागायला ना अजून पाच सहा महिने बाकी, त्याच्यानंतर इलेक्शन लागेल.
होय, ते म्हणजे राजीनामा देत असतील, मला वाटलं झालं असेल.
दुसरं इलेक्शन लागलंय आपल्या गावात.
बरं काय ते सांग महत्वाचं.
आपल्या सुगंधा माहिती का? सुगंधा, तिला चिंचा खाऊशी वाटते, चिंचा.
हा होय,
चिचा. अरे दिवस गेली, बाळ होणार तिला.
काय सांगतो आईला आपण मामा होणार.
<laughs> मामा
मामा झाल्या मामा श्याम्या मामा, मज्जाच मज्जा. भारी लय आनंदाची बातमी दिली गाड्या तो.
<laughs>
त्या आईला काहीतरी आणि ना गोड धोड मला दोन गोड करायला.
कोण आधी तिचा आंबाट करू दी, नंतर गोड करू ना.
बरं बरं चालते चालते.
भाचा झाले हो.
हा चिचा चांगल्या बघून आणि बोटकाच्या लांब लांब. हा
आता असते छोट्याल्या झाडाला आलेल्या, मोठ्याला नसते, मग सगळे आणतो तोडून. चल हा तू नाही या,
घेऊन ये घेऊन ये जाय तू, मी नाही. नको नको तू जाय, मला दुकान उघडायचं बाबा सकाळ सकाळ.
मला मला सोडून तिकडे जायचं नाही श्याम्या.
अरे नाही नाही मी नाही जाणार.
दोन्ही मामा संगत जातील.
हा हा चल चल.
दुकानात राहायचं गेला तर वाईट होईन मग.
नाही नाही चायला चांगली बातमी दिली बुवा आज झाले सकाळ सकाळ, बरं झालं. चल एकदाच. सुगंधा सुगंधा काय काय आनंदाची बातमी दिली तू, अभिनंदन तुझं पहिलं.
काय हो?
आणि हे बघ आता काळजी घ्यायची, जास्त धावपळ करायची नाही बरं का. आणि काय लागेल ते बिंदास सांगायचं, हा विषय नाही.
अय्यो खरंच आहे.
किती किराणा लागू घरपोच देणार तुला मी आता. चार वस्तू जरी असला ना तरी फोन करायचा.
हो पण मी काय तुम्हाला आता घरपोच करायचे शंभर रुपये श- शिल्लक देणार नाही?
अजिबात रुपया नको, बातमीची एवढी गोड आहे. बरं येऊ कमी, मला आत्ताच कळी म्हणून तुझं अभिनंदन करायला आलो. पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन. मला दुकान उघडायचं, चल येऊ का मी? हा काळजी घे बरं का, अजिबात धावपळ करू नको.
हा चालेल.
हा चल.
हा
येऊ द्या, लय आळस यायला लागला.
हं?
मी ना आता घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे.
झोप ना मग.
चल जातो मी.
अय घरी नको जाऊ, घरी जाऊस तर माझ्यासोबत चल ना, तुला तोंडात देतो ना चीज.
मग कुठं
<laughs>
बावळाटा काही काय बोलतो
अरे खरं ना, आंबाट करतो तू तोंड.
चिचा आवडत का तुला?
हा कोण म्हणलं म्हणजे?
कोण म्हणलं त्याला?
हे जाऊ दे मर्दी, योग्य तू काय करतो?
मी बसलोय निवांत.
चल ना मग आपण चिचा पाडू.
चल पाडू मग, पण कशाबद्दल?
कशाबद्दल मग तुम्हाला बी माहित नाही?
नाही.
अरे आपल्या गावात लई मोठी गोष्ट झाली.
काय काय काय?
हा, खरंच माहित नाही याव घ्या. नाही ना, जाल्या तोंडाने ऐकायची ना तुम्हाला, खरं सांग जाल्याच्या ना.
हा हा हा.
अरे आपली सुगंधा नाही का, तिला बाळ होणार रे.
हा.
न न न न.
अरे येवल्या, आपल्या सण खेळायला आता बाळ येणार.
डायरेक्ट तुम्ही मग ते बोलता की तुम्ही बॅट आणायची, बॅटीने आणायचं असं क्या.
आई, चला चिचा.
चला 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 चल
आता मी पण येणार.
चल चल.
ना, ना, ना. धर सुगंधा चिंचा.
बरं झालं बाई आणल्या.
माझ्याकडून पण
अगो बाई भरपूर झाल्या हो आता या.
हा
आणि माझ्याकडून पहिल्यांदा तुम्हाला अभिनंदन.
हा, आणि लवकरात लवकर आहे ना मिठाई खाऊ घाला, तोंड गोड करा.
हा.
नाही नाही सुगंधा, तुला आणखीन जर चिंचा जर लागल्या ना जाल्याला सांग, मी लगेच आणून देईन. चाले
दोन तीन दिवसांनी आणून द्या पण.
आपण आणू ना.
हा हा चला
हा चालेल, उठ ना, काय आला बसला ते.
बाई यांचा फोन. हॅलो बोला ना हो. काय काय ना बसलेली आहे. काय तुम्हाला फोन आला होता अभिनंदनसाठी? कोणी केला होता? अय्यो हा हो, म्हणूनच हे बाकीचे सगळे मला अभिनंदन अभिनंदन करत होते. अहो कशाचं काय? हा अहो नाही हो. हा अहो मी चिंचा सांगितल्या होत्या आणायला. अहो, चटणी करायची होती मला. यांना तर आकलीच नाही पण ठीक आहे ठेवा, मी बघते त्यांच्याकडं. काय माणसं हे, माझ्या नवऱ्याला फोन केला. बाई कुठं गेले आता हे शामराव? हे पण ना.
अगं सुगंध आलो मी, तुला म्हणलं ना मी, सांग बरं की दोन वस्तू लागू चार वस्तू लागू मला फोन कर, मी आणून देईन, आता धावपळ करू नको.
अहो अहो शामराव मला हातपाय नाहीत का? माझे हातपाय खुडलेत का? मी येऊन घेऊन नाही जाऊ शकत का? केव्हाची बडबड बडबड लावली म्हणे मी आणून दिलं असतं. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला काय फोन केला हो?
अभिनंदन.
कोण सांगितलं तुम्हाला त्यांना फोन करून अभिनंदन म्हणायला?
आता ही गोष्ट सांगायची होती का? माझा लहानपणाचा मित्र येतो, मला आनंद झाला म्हणून मी लगेच त्याला फोन केला. म्हणलं
अहो तुमच्या लहानपणीचा मित्र आहे तो, पण माझा नवरा आहे ना, माझ्या नवऱ्याने मला किती फोन करून म्हणजे दोन महिन्यापासून मी घरी नाही आहे आणि मला शामरावनी कसं काय फोन केला म्हणे अभिनंदन करायला?
म्हणजे म्हणजे घटस्फोट गडेपर्यंत तुमचं आज एवढं काय भांडणं झालं लगेच?
म्हणजे काय? अहो पण तुम्हाला म्हंटल कोण त्यांना अभिनंदन? तुम्ही काय म्हणून अभिनंदन केलं त्यांना?
आता बाळ होणार आहे, मला आनंद झाला म्हणून मी फोन केला.
कोण म्हटलं तुम्हाला बाळ होणार आहे?
झाले आपला, मला रस्त्यात भेटला, ते म्हणला अरे तुला कळलं का आनंदाची बातमी? मग मी म्हणलो काय बाबा? तो मला म्हणला आपल्या सुगंधाला बाळ होणार. म्हणलं अरे वा झाल्या श्याम्या, आपण दोघं मामा होणार. आनंदाने मी तुझ्याकडे आलतो ना.
अहो पण त्या जालू भाऊजींना म्हंटल कोण? तुम्ही माझ्याकडे आले, तुम्ही मला बोलू दिलं का काही? का मी काही म्हणन का काय? काहीच नाही. स्वतःच अभिनंदन केलं आणि स्वतःच निघून गेले. त्यात माझ्या नवऱ्याला फोन करून ठेवला, किती तमाशा झाला बरं माझ्या डोक्याला आता.
आता मला काय माहिती आनंदाची बातमी म्हणून रमेशला फोन केला मी, हे सगळं जाल्याने केलं, जाल्याने मला सांगितलं, तू मला बोलून काय फायदा आहे?
चला त्या चला त्या जाल्याकडे चला चला जालू भाऊजीच्या तर.
त्या जाल्याने सगळं गावभर केलं असेल, तरी इकडे वाडा धाड गेले असेल तो आता.
हे बघितलं बसला यो. अरे जाल्या तुला काय
काय चिचा चिचा काय?
तुम्हाला काही लाज आहे का? काही काही विर काय उद्योग घालता, काय विर
अय, अरे आणि ते का म्हणू क- काय अं, खिडक्या होत्या काय चिचा चांगल्या होत्या ना
किडकत किडकत म्हणजे ते चिंच नसते आणून दिलं ते बरं झालं असतं. काय म्हटले तुम्ही यांना?
कुणाला
यांना
मला काय म्हणला तू सकाळी गुड न्यूज?
कधी? <laughs> आ, मग चिचा लागत्यात म्हणलं, तेच म्हणलं ना चिचा आणायचे तर आपल्याला सुगंधाला चल.
आणि काय होणार आहे म्हणला सुगंधाला?
अरे मग ते बाळ होणार आहे म्हणलं, एवढं म्हणलं मी.
तुम्हाला कोण म्हटलं मला बाळ होणार आहे?
अरे मग बायाला सुगंधा चिचा कशामुळे खाऊशी वाटत्यात? तेव्हाच खाऊशी वाटत्यात ना श्याम्या.
अरे चिचा काय फक्त त्यासाठीच लागायच्यात का?
अहो मला चटणीला चिंचा लागत होत्या, पर माझ्या नवऱ्यापर्यंत फोन गेला.
कळलं का तुला?
तुम्हाला माहिती का आमच्या दोघांचे किती भांडणं आले. माझा नवरा म्हणे मला लगेच घटस्फोट दे म्हणे, दोन महिने झाले म्हणे मी घरात नाही, हा काय तमाशा लावला म्हणे.
पण ते नवऱ्याला कोणी सांगितलंय तुझ्या? मी नाही सांगितलं बुवा.
यांनी फोन केला माझ्या नवऱ्याला अभिनंदन करायला.
आता मी म्हणलं आपला रमेश मित्र आहे बाबा, त्याला अभिनंदन म्हणावं. हिला जसं अभिनंदन केलं तिला अभिनंदन करावं त्याला बी.
तरी म्हटलं तुम्ही अभिनंदन करायला आले, तो योग्यांडी घ्या आला हे आले, पण मला वाटलं आता असंच काही म्हणत असं माझ्या कुठे डोक्यात बरं मला कोणी बोलवू देणार नाही. काही काही उद्योग घालता, काही उद्योग घालता.
ए
अरे शहानिशा करायच्या आधी व्यवस्थित विचारायचं, मनाने काही बोलत सुटलं. आता किती घोळ झाला. तू रमेश डायरेक्ट तिला म्हणला घटस्फोट देऊन टाकतो मी, त्याचं बरोबर आहे ना भाऊ. तो जर आलाच नाही ना, अशी बातमी जर कानावर गेली तर त्याच्या मनात काय काय आलं असेल.
हा मग काय काय आला असेल म्हणजे तुला समजत का नाही मग? तू इ- तो जायचं नाही विचारायला, तिला विचारायचं ना.
हो पण तुम्ही त्याला त्यांना सांगायच्या अगोदर मला विचारायचं ना काय ते. तुमच्यामुळे ना एका दिवशी माझा संसार आहे ना कायमचा वाटायला लागणार आहे. तुम्ही दोघं आहे ना काय करावं तुम्हाला.
ऐक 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 तू ऐक आता, तू टेन्शन नको घेऊ. आमची चूक झाली ना, आम्ही माफी मागतो, रमेशला फोन करतो
हा
हा
आणि सांगतो त्याला व्यवस्थित काय सांगायचं ती. तू जा बरं तू घरी, आज टेन्शन नको घेऊ, जाय तू जाय, मी लावतो फोन.
लगेच फोन लावा बघा, मला दहा मिनिटं त्यांच्या घरी जाऊन फोन आला पाहिजे.
आणि तुझा हा लगेच
हा तू जा, तू येईन मस्त फोन येईन तुला एकदम, जा टेन्शन नको घेऊ.
आणि परत आहे ना चिंचा काय काहीच नाही आणायला लागणार, तुम्ही बी यायचं नाही माझ्या घरी.
सांगायच्या आधी मग सांगायचं मला खाऊशी वाटत्यात चटणी.
अरे पण बाबा अशा गोष्टी ना वेगळ्या असतात. कसं आहे शेवट नवरा बायकोचं नातं आहे त्यांच्या, आणि आपण असं बोललो त्यांना किती वाईट वाटलं असं ना त्या रमेशला. सांग बरं, म्हणजे बायको कोण काही कळलं नाही, गावातलं कोण कळतोय आणि त्यात मी आलोच नाही.
म्हणजे तो सांगितलं मी सांगितलं का काय तुला कळत का नाही श्याम्या?
आता चूक झाली माझी, पण तू एवढ्या मला खात्रीने सांगितलं की बाळ होणार आहे, मी किती आनंदात होतो सांग बरं. मग आनंदाच्या भरात मी रमेशला फोन केला आणि सांगितलं असं असं. आता एक काम करू, दोघं माफी मागू आणि त्याला समजून सांगू बाबा असं काही नाहीये, कळलं का? आणि इथून पुढे ना अशा गोष्टी पसरवायच्या नाही कोणाला सांगतो.
चालतंय.
शा आणि शा समोरच्या व्यक्ती कोण आली तर चर्चा करायची, नाही तर चर्चा सुद्धा करायची नाही.
तो करायची ना दर्शक विचारपूस, दर्शक माहिती घ्यायची चांगली, मग सांगायचं ना त्याला. तुला तर अक्कलच नाही भाऊ, साधारण का तर तू आहे ना लगेच तुला कोणत्या ह्याची घाईच असती, चिकटुका काय चिकटुका काय, लावला त्याला फोन. आता चल पडू पाया धरू पाय फोनवर त्याचे.
चल दुकानात जाऊ आधी, एकदा फोन लावतो.